नमस्कार, Rani's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत हे पहा बटाट्याची सुकी भाजी. एकदम मस्त अशी बटाट्याची सुकी भाजी ही आपण आज पाहणार आहोत. तुम्ही टिफिनसाठी देऊ शकता किंवा घरी पण चपातीसोबत किंवा भाकरीसोबतही खाऊ शकता. हे पहा, एकदम मस्त अशी बटाट्याची भाजी आज आपण पाहणार आहोत. आलूची भाजी असंही म्हणतात त्याला. चला तर मग सुरुवात करूयात. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा व व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे पहा, मी काय केलेलं आहे, एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये 2 पळ्या तेल घातलेलं आहे. तेल घातल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची आहे, छोट्या चम्मच. एक मीडियम आकाराचा मी कांदा कापून घेतलेला आहे, तो पण छानपैकी आपण परतून घ्यायचा आहे. एकदम लाल पण होऊ द्यायचा नाही. हे पहा, अशा प्रकारे आपण कांदा हा परतून घेणार आहोत. कांदा छानपैकी परतून झाला की त्यामध्येच मी कुटून घेतलेले जिरे व लसणाची पेस्ट घातलेली आहे. हे मी थोडं ठोकर ठोकर कुटलेलं आहे, एकदम बारीक असं फाईन पेस्ट केलेली नाही. अशा प्रकारे हे पहा, पण ते पण छानपैकी लाल परतून घेऊयात. त्यामध्ये 1-2 कोथिंबीरीचे पानंही गेलेले आहेत. त्यानंतर एक मीडियम आकाराचा टोमॅटोही मी कापून घेतलेला आहे बारीक, तो पण आपण घालायचा आहे. व टोमॅटो घातल्यानंतर लगेचच मीठ घालायचं आहे, त्यामुळे टोमॅटो हा पटकन परतला जातो. हे पहा, छानपैकी आपण आता मीठ घालूयात. मीठ घातल्यानंतर टोमॅटो हा लगेच परतला जातो. हे पहा, मस्त छान टोमॅटो आपला हा परतलेला आहे. त्यामध्येच अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला व 1 चमचा धना पावडर घालायची आहे. मस्त छानपैकी आपण आता परतून घेणार आहोत. तुम्ही आणखीनही कमी जास्ती तिखट किंवा मसालेही घालू शकता. मी जास्ती मसाले घातलेले नाही, थोडेसेच मसाले घातलेले आहेत. हे पहा, मस्त आपण छानपैकी आता परतून घेऊयात.
त्यामध्येच मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, त्यामुळे चवही छान येते व टेस्ट चांगली लागते. हे पहा, आपलं टोमॅटो मस्त विरघळलेलं आहे व आपण आता छानपैकी त्याला परतून घेतलेलं आहे. त्यामध्येच आता मी 2 बटाटे हे कापून घेतलेले आहेत, आपण ते घालायचे आहेत त्यामध्ये. हे पहा, अशा प्रकारे मी छोट्या छोट्या फोडी ह्या करून घेतलेल्या आहेत. आपण आता बटाटे घालायचे आहेत व छानपैकी परतून घ्यायचं आहे. हे पहा, मी छानपैकी बटाटा हा परतून घेत आहे. तुम्ही पण अशा प्रकारे एकदा बटाटा नक्की करून पहा व तुम्ही कशा प्रकारे टिफिनची भाजी बनवता ते मला नक्की शेअर करा, कमेंट करून सांगा. हे पहा, मी अगोदर एक छोटा चम्मच मीठ घातलं होतं, आणखीन मी चवीनुसार थोडंसं मीठ घालणार आहे, घातलेलं आहे. आता आपण काय करूया, छानपैकी मीठ पण परतून घेऊयात. व मी काय केलेलं आहे, साधारण 1-1.5 कप हे पाणी घातलेलं आहे. हे पहा आपण एकदा, कारण बटाटे हे आपले शिजायला पाहिजे छानपैकी. हे पहा, आता त्यावर आपण झाकण ठेवूयात व त्याला 5 ते 7 मिनिटासाठी छानपैकी शिजवून घेऊयात. हे पहा, मी एकदा दोनदामध्ये उघडून पाहिलं होतं की बटाटे हे शिजलेत का नाही. मस्त छानपैकी आपला बटाटा भाजी ही तयार आहे. तुम्हाला रस्सा थोडासा आवडत असेल तर तुम्ही अशाही प्रकारे रश्श्याची भाजी बनवू शकता. हे पहा, मी पूर्ण अशा प्रकारे घट्ट भाजी बनवून घेतली आहे, कारण की मला ही टिफिनसाठी द्यायची होती व आपण टिफिनसाठी भाजीही बनवत होतो त्यामुळे. हे पहा, एकदम मस्त छान आपली भाजी ही तयार झालेली आहे. एकदम घट्टही होते अशा प्रकारे. हे पहा, मस्त छान आपली भाजी शिजलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही कधी बटाटा बनवता का ते नक्की मला कमेंट करून सांगा. वरतून आपण कोथिंबीर घालायची आहे. हे पहा, मस्त छान आपली भाजीही दिसत आहे. तुम्ही भातासोबत किंवा चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही अशा प्रकारची भाजी खाऊ शकता. चला तर मग अशाच व्हिडिओच्या लिंक मी काही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या तुम्ही नक्की जाऊन चेक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.